नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज मी किनगाव येथे आज देवदे ट्रेडर्स दुकानावर आलेला आहे. तर येण्याचं कारण असं आहे मित्रांनो, सर्व माझ्या शेतकरी बंधूंना कळवण्यात येते की ह्या दुकानावर जे सिमेंट आहे, सळई असो आणि कोणते पण जे आपल्या घराला जे सामान लागतात मित्रांनो, ती योग्य दरामध्ये देतात. पाहू शकता मी पुढे या बाहेर. तर मित्रांनो, ह्यांच्यापाशी संपूर्ण आपल्याला जेवढं आपलं घर बांधायला जे सामान लागतं, सिमेंट, सळई, पुन्हा टोपले, पुन्हा अजून कलर, टाईल फरशी, पुन्हा आपले ग्रेनाईट, कडप्पा, अजून भरपूर ह्यांच्यापाशी जेवढं आपल्याला घराला लागतं तेवढं ह्यांच्यापाशी भेटतं मित्रांनो. त्याकरता माहिती देत आहे. कारण तर ह्यांच्यापाशी माहिती देण्याचं कारण असं आहे की हे योग्य दरामध्ये देतात आणि क्वालिटीचं देतात. तर भया भया, तुमचं नाव सांगा.
गणेश बावगे.
तर गणेश बावगे यांचं नाव आहे मित्रांनो. ह्यांचा स्क्रीनवरती नंबर देणार आहे, तुम्ही फोन पण करून विचारू शकता तुम्हाला जी लागणारी वस्तू आहे ते. तर हे पेंट कोणता कोणता भेटतो तुमच्या?
Asian Birla opus.
तर एशियन बिर्ला ओपन बी पेंट भेटतो यांच्यापाशी. खिळे जी लागतं आपल्याला बांधकामाला साहित्य, प्रत्येक साहित्य ह्यांच्यापाशी भेटतं. त्याकरता माहिती देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.